मित्रांनो, जय शिवराय. आणि देवा देवाची विक्री झाली, एक विक्रमी विक्री झाली, विक्रमी खरेदी झाली. आणि नुकतंच एक आठ दहा दिवसापूर्वी पेडगावचं मैदान पार पडलं. या पेडगावच्या आदत मैदानात ज्या देवाने हिंदकेसरीचा मान पटकावला आणि हरण्या आणि देवा ही जोडी आपल्याला पळताना दिसली, त्याच देवाची आज खरेदी विक्री झाली. आपल्यासोबत जितेंद्र शेठ देशमुख आहे, विक्री करणारे सुनील भाऊ आहे, सुनील भाऊ राठोड. आणि प्रथम आपण सुनील भाऊला विचारू. भाऊ नमस्कार, एकदा नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार. गुलाब सोनेलाल राठोड.
बरं, पेडगावचं मैदान झालं, मैदानात एक नंबर जोड ठरली आणि लगेच देवा विकायचं कारण झालं, काय नेमकं?
विकायचं तर चांगली वस्तू कोणाला विकावं वाटत नाही, पण काही आर्थिक बाजू आणि सांभाळायचा प्रॉब्लेम आणि लहान भाऊ हा ड्युटीला चालतो, त्याच्यामुळे एवढी महागडी वस्तू ठेवून काही जमत नाही.
हम्म. बर,
त्याच्यामुळे विचार करा सगळ्यांनी की आपण काय करू याला,
घरातून कुटुंबातून सगळ्यांचा निर्णय झाला.
सगळ्यांचा निर्णय झाला, त्याच्यामुळे विकला.
बर, गाडी चांगली पळाली होती पेडगावच्या मैदानात.
हो, गाडी तर खूपच पळाली होती ना.
हम्म. बरं, कसं झालं नेमकं एकदा सांगा, कारण हे नियोजन कसं लागलं?
नियोजन पहिल्यापासून हरण्या बैल त्यांचे मित्र जे आमचे असद भाऊचे मित्र आहे ते, त्यांनी हा नियोजन लावला होता आणि गाडी पळाली.
हम्म, हम्म. बर, नाही, देवा जो आता जितेंद्र शेठ यांनी घेतला, तर हे कसं नियोजन लागलं?
हा, ते नियोजन आमच्या छोटे ड्रायव्हर साहेबांनी केलं आहे.
बर, राहू द्या, राहू द्या, असू द्या हातात हातात राहू द्या.
एक तर म्हणा
छोटू भाई, काय सांगाल, गाडी चांगली पळाली आणि त्याच्यावर तुम्ही जॉकी होता, हिंदकेसरी जॉकी होण्याचा मान देखील तुम्हाला मिळाला.
गाडी तर चांगलीच पळाली होती, मान बी आपल्याला मिळून गेला, त्याच्या बाबतीत काही विषय नाही.
हां,
आता विषय एकच आहे बैलाचा, जितेंद्र शेटला बैल आवडला होता.
हम्म, बर,
बुधवारच्या दिवशी त्यांनी मला सायगावच्या अड्ड्यावर फोन केला, म्हणे आम्ही तिकडे येतोय, आपल्याला बैल बघणं आहे.
हम्म.
मग तिथं आल्यावर मैदान तिथला संपल्यावर आम्ही इथं रात्री आलतो घरी,
बर
पण रात्री आम्ही काही व्यवहार केलता नाही. मग दोन रोजानंतर त्यांनी उजूक फोन केला, मग व्यवहार आमचा पूर्ण झाला सध्याला.
बर, मैदान पार पडल्यानंतर भरपूर फोन आले असतील,
हो, अनेक फोन आलते.
कुठपर्यंत रक्कम गेली होती तरी?
रक्कम आता हेच वीस लाख, पंचवीस लाख, कोणी सव्वीस सत्तावीस असं मागत होते.
हम्म. बर, आज एक विक्रमी खरेदी झाली आणि विक्रमी विक्री झाली, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून दुसरी ही विक्री असेल आणि खरेदी असेल, किती मोठ्या रकमेत झाली?
हो, ही आजची विक्रमी आहे तीस लाख अकरा हजार रुपयाची.
हम्म. बर, घेणारे मालक आहे आपल्यासोबत, द्या एकदा माईक.
दादा नमस्कार.
हां, नमस्कार.
नाव सांगा एकदा तुमचं.
माझं नाव प्रवीण गार्गे. जितेंद्र शेठ देशमुख, विनायक शेठ देशमुख यांचा मी बादशाह म्हणून म्हणजे सर्व अड्ड्यात वगैरे सर्व जो मला ओळखतात.
बरं, प्रेक्षकांना तुम्ही ओळख म्हणजे प्रेक्षक ओळखतं तुम्हाला, पण एक खरेदी विक्रीचा व्यवहार झाला म्हणून आपण नाव विचारलं.
हा. हम्म, हम्म.
पहिले तर कारण विचाराल की नेमकं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि मराठवाडाच का निवडला बैल खरेदी करण्याचं कारण?
नाही, आता सध्या तर काय संभाजीनगरवरून किंवा जालन्यावरून जे सर्वच बैल म्हणजे टॉपमध्ये पळतात असं.
हं.
आणि मागे एका वर्षाच्या आतच एक आठ महिन्यापूर्वी आम्ही वाडग्या बैल पण इथूनच घेतलेला, एक तीन किलोमीटरवरून आमचे मित्र त्यांच्याकडून नेलेला, मी आणि भाऊ चाललेला आम्ही असंच त्या टायमिंगला पण.
बर बर
आणि तो पण बैल काय एक नंबरमध्येच आमचा बिनजोडला पळतोय, तीन फेऱ्यात नाही पळत तो जरा, पण बिनजोडला तर एक नंबरमध्येच पळतोय असं आहे.
हं.
आणि आमचा पहिला बैल पण हिंद केसरी सुलतान सुनील मोरेकडून घेतलेला, तो पण म्हणजे एक नंबरमधलाच आहे बैल.
हं, हं. बर, आदतच घेण्याचं काय कारण?
आदत घेण्याचं म्हणजे आता तुम्ही तर बघतायच, जे चार दात किंवा सहा दात झालेली सहसा भेटत नाहीत.
हं. बर
आणि आदत भाऊंना आवडला हा बैल, आम्ही त्या दिवशी रात्री आलेलो छोटूला घेऊन, बघितला बैल, ते जरा मग व्यवहाराचं काय बघू म्हणजे जमतोय का नाही जमतोय. आणि पेडगावच्या अगोदर पण हा आम्ही बघितलेला, पण आम्ही नव्हता बघितला, तो दुसरा आमचा मित्र सनी म्हणून त्यांनी बघितलेला, पण तो काय थोडक्यात व्यवहार नाही झाला, त्यामुळं परत मग रिटर्न येऊन आम्ही हा व्यवहार पूर्णच केला. बोललो घ्यायचाच मग तर हाच घेऊ. मग
बर, देवाचं नियोजन कसं लागलं मग?
देवाचं नियोजन पेडगावमध्ये भाव होते आणि छोटूमुळं म्हणजे देवाचं नियोजन एक नंबर केलेला.
हं.
आणि ह्या बैलावरती आम्ही त्यांना पण माहिती आहे, एक महिन्यापूर्वी पण येऊन गेलेलो, पण त्या टायमिंगला कसं काय एवढं म्हणजे हे नव्हतं.
हं, हं. बर, त्यांच्याही डोक्यात नव्हतं विकायचं.
हां हा, आमच्या पण डोक्यात नव्हतं आणि त्यांच्या पण डोक्यात नव्हतं.
बर, आता काय सांगाल, कारण एक मोठी विक्रमी खरेदी खरेदी केली तुम्ही, याच्या अगोदर कुठली खरेदी झाली, किती एक विक्रमी होती तुमच्या घरात?
होय, ह्याच्या अगोदर बंदीच्या काळात आम्ही सर्वात मोठी खरेदी घेतली.
सुलतानच्या नंतर चिक्क्या दुसरा.
हा, ती घेतली, तो सुलतान घेतला बंदीच्या काळात एकदम, म्हणजे त्या टायमिंगला बैलाची विक्रमी खरेदी अकरा लाख रुपये पंधरा लाख रुपये केलेली.
हं. बर
त्याच्यानंतर चिक्या घेतला तो पण मला वाटतं बावीस लाखाला घेतला. आम्ही आजपर्यंत खरं किंमतच सांगत नाही मुळात कुणालाच. आता हे कसं हे बोलले म्हणून, कारण कसं होतंय किंमत हा विषय आम्ही ना बॅनरवरती टाकत ना तोंडानं सांगत, कारण कसं बैल आपल्याला आवडतो आपण घेतो, उगाच आपल्यामुळं म्हणजे लोकात गैरसमज होतो कोण काय कोण काय, त्यापेक्षा आपण म्हणजे किंमत काय म्हणजे सांगतच नाही असं.
हं, हं. बरोबर. बर, मूळ विषय येतो, खरेदी केली की करार झाला, काय झालं नेमकं?
नाही नाही नाही, मूळ खरेदीच करतो, करार आम्ही कधी करतच नाही.
हं. कारण सध्या
खरेदी झालेली आहे, करार वगैरे काही नाही.
हां, ही खरेदी झालेली आहे, विकत घेतली.
सध्या आपण बघतोय मोठ्या प्रमाणात फॅड आहे की करार होताना दिसतो आणि या भागातले बैल तरी मोठ्या प्रमाणात कराराच्या याच्यावर जातात.
नाही, ह्या भागातली बरेच लोक म्हणजे बैल तर विकतातच, कराराचं तरी काय मला अजून तरी काय दिसलेलंच नाही, बरोबर आहे की नाही? कारण काय ह्या भागातून कराराचा विषयच येत नाही.
काय एखादा दोष केला असेल त्याला काय.
हम्म त्यांनी केला असला तर, पण आ- आम्ही तर विकतच घेतलेला आहे, रोख रक्कम त्यांना दिली आहे आत्ताच आणि घेतला असं.
बरं, अं, कसं झालं? पळवून घेतला, फेरा काढून घेतला, कसं नेमकं?
नाही नाही, डायरेक्ट असा बैल बघितला
हं.
आणि डायरेक्ट घेतला.
अं, शेठ, अं, तुमचं अभिनंदनही म्हणावं लागेल आणि आज पहिल्यांदाच तुम्ही कॅमेऱ्यासमोर आहे आणि बोलताय हे महत्त्वाचं, आणि त्या बोलण्याचं कारण आहे कारण की तुमच्या दावणीला आज सगळ्यात मोठी विक्रमी खरेदी झाली. काय सांगाल देवाच्या बाबतीत?
देवाच्या बाबतीत आम्ही पेडगावमध्ये पळताना बैल बघितला स्वतः, आपल्याला त्याचा पळ व्यवस्थित वाटला.
हं, हं. बरं.
ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या डोक्यात जो बैल बसला त्याच्यानंतर आम्ही छोटूला हे सर्व बाकीच्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि आमच्या घरी आम्ही आमच्या दावणीला चांगला नंदी येतोय ह्याच्याबद्दल मला अभिमान आहे.
हं, हं.
त्या
बरं, ह्याचं अं, कसं कसं तुमचा बॉन्ड पेपर झाला, कसं नेमकं खरेदी विक्री?
बॉन्ड पेपर जी रक्कम आहे ती त्यांना दिलेली आहे. बॉन्ड वगैरे काय नाही, हा पूर्ण क्लिअर पारदर्शक खरेदी विक्रीचा व्यवहार आहे.
हं, हं.
त्यांना पटलं ते किंमत त्यांनी सांगितली, आम्हाला योग्य वाटली ती किंमत आम्ही त्यांना दिली.
बरं, अं, शेठ, आतापर्यंत तुमच्याकडे भरपूर बैल होऊन गेलेले, पण ही एक विक्रमी खरेदी आहे आणि ही विक्रमी खरेदी करण्याचं कारण काय?
आत्ता सध्या आम्हाला आमच्याकडे खूप बैल आहेत. आत्ता पण मला तीन फेऱ्यातला आत्ता टॉपचा बैल हवा होता म्हणून ही खरेदी मी केलेली आहे आणि हा टॉपच्या ह्याच्यात दाब गाडीमध्येच पळणार एवढं आम्ही शंभर टक्के गॅरंटीने सांगू शकतो.
हं. बर बर, दा- असं म्हणता येईल का तुमच्या दावणीला गुलाल घेणारा नंदी देवाच्या निमित्ताने दाखल होतोय?
दाखल आमच्या दावणीला आत्ता पण गुलाल घेणारे सगळे नंदी आहेत आणि ह्याचे त्याच्यामध्ये अजून वाढ होणार.
हं. बर बर, कुठल्या आगामी कुठल्या मैदानात आता देवा आपल्याला पळताना दिसेल?
देवा तुम्हाला आत्ता माळशिरसचं मैदान आहे त्याच्यामध्ये पळताना तुम्हाला शंभर टक्के दिसणार.
बर, देवाचं आता इथून पुढं जे आहे हे तुमच्याच नावाने तो मैदानात पळताना दिसणार.
टोटल आमच्या नावाने पळणार, आमच्या नियोजनमध्ये पळणार, सगळं पूर्ण क्लिअर.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये काय बाकीचं आहे तेच आणखीन. <laughs>
बर, आ, आता ज्यांच्या आ, नियोजनाखाली तुम्ही बैल खरेदी केला छोटूबाई, तर छोटूबाईविषयी सांगा, कारण की त्यांचे आणि तुमचे संपर्क कसे झाले, बैलापर्यंत तुम्ही कसे पोहोचले?
छोटूबाईचे आमचे तसे जुने संपर्क आहेत, आज काही नवीन नाही,
हं. बर,
पण त्यांच्या हस्ते हा पहिला आत्ता आमच्या म्हणजे त्यांच्या हस्ते हा पहिली खरेदी आमची आहे व्यवहार.
व्यवहार पार पडला. बर, सुनील भाऊ एकदा. सुनील भाऊ, काय सांगाल, आज एक काळजाचा तुकडा तुमचा म्हणावा लागेल, कारण पेडगावचं मैदान झालं, एक आनंदाचं आनंदाचा क्षण होता घरात आणि कुटुंबाने देखील तो साजरा केला. तुमच्या दावणीला बरेच लोक येऊन भेट देऊन गेले, कारण की मराठवाड्यासाठी हिंदकेसरी मान मिळाला होता आणि आठच दिवसात तुम्ही त्याला विक्रीचा निर्णय घेतला.
असं तर विषयच नव्हता विक्रीचा, पण काही गोष्टी असतात, सगळ्याच ऐकावं लागतं.
हम्म. कुठेतरी कुठेतरी एकदा दुःख झालं, आता म्हणजे कुठेतरी सुख भेटलं एकदा आणि दुःख होतंय असं वाटतं का?
हो, खूप असं दुःख होत आहे, काय करावं लागतं अशा गोष्टी.
हम्म. चालतं. जितेंद्र शेठ देशमुख यांचं अभिनंदन आणि लवकरच आपल्याला आगामी माळशिरसचं जे मैदान येतंय त्या मैदानात पळताना दिसेल ना शेठ?
शंभर टक्के पळताना दिसणार त्या मैदानामध्ये.
कुठला जोड पळताना दिसेल देवाच्या गळ्यात की?
चाललंय नियोजन, जी पळालेली आहे गाडी तीच नव्वद टक्के पळवायची चाललेलं आहे आमचं नियोजन.
बरं, चालतं. अभिनंदन शेठ.